Priyanka Gandhi Vadra यांना Nagpur आतून Congress ची लोकसभेची उमेदवारी देण्याची मागणी शहर Congress प्रवक्ता आणि सचिव संदेश सिंगलकर यांनी केली आहे. शहर Congress मधील गटबाजी संपुष्टात आणण्यासाठी आणि भाजपला Nagpur आतून पराभूत करण्यासाठी Congress च्या सरचिटणीस Priyanka Gandhi Vadra यांना Nagpur आतून लोकसभेची उमेदवारी द्या अशा मागणीचं पत्र त्यांना राहुल गांधी यांनी पाठवलं आहे यांना पाठवलंय. Nagpur आत अंतर्गत भांडणं आणि गटबाजी यामुळे Congress पोखरली गेली आहे. कुणीच कुणाचं ऐकत नाही, गटातटात Congress विभागली गेली आहे. त्यामुळे एकेकाळी Congress चा बालेकिल्ला असलेल्या Nagpur लोकसभा मतदारसंघात भाजपाला पराभूत करायचं असेल तर Congress नं Priyanka Gandhi यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी पत्राद्वारे सिंगलकर यांनी केली आहे.
मागच्या तीन निवडणुकीचा जर निकाल बघितला आपण, तीन राज्यांच्या निवडणुकीचा जर निकाल बघितला तर Congress Congress पक्षाला तिथे घवघवीत यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकार हे जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकले नाही, त्यामुळे जनतेने त्यांना नाकारलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये Priyanka Gandhi यांनी राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे आणि तो जनतेने अतिशय मनापासून त्यांचं स्वागत केलेलं आहे. म्हणून मी त्यांना राहुल गांधींना पत्र पाठवून निवेदन केलेलं आहे की Priyanka Gandhi यांना नाग Nagpur Nagpur आतून लोकसभेची उमेदवारी देण्यात यावी, जेणेकरून सर्व गट एकत्र येऊन त्यांना निवड निवडणूक जिंकण्यामध्ये मदत होईल आणि सगळी Congress मधली गटबाजी इथे संपेल.